नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक सात एप्रिल दोन हजार पंचवीस. आपण आज जाणून घेणार आहोत राज्यामधील आजचे गहू बाजार भाव. आज नेमकं राज्यामधील कोणत्या बाजार समितीमध्ये मिळतोय गव्हाला अधिक दर, ही माहिती जाणून घेण्याअगोदर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, बाजार समिती अंबड वडीगोद्री, आवक पंच्याण्णव क्विंटल, किमान दर दोन हजार दोनशे पंच्याहत्तर, कमाल दर दोन हजार आठशे शहात्तर, सर्वसाधारण दर दोन हजार सहाशे. बाजार समिती पालघर विरबूर, आवक पासष्ट क्विंटल, किमान दर तीन हजार एकशे सत्तर, कमाल दर व सर्वसाधारण दर देखील तीन हजार एकशे सत्तर. बाजार समिती तुळजापूर, आवक ऐंशी क्विंटल, किमान दर दोन हजार तीनशे, कमाल दर सत्तावीसशे, सर्वसाधारण दर चोवीसशे पन्नास. तसेच बाजार समिती जळगाव, आवक अडुसष्ट क्विंटल, किमान दर दोन हजार चारशे अकरा, कमाल दर सव्वीसशे अकरा, सर्वसाधारण दर चोवीसशे अकरा. बाजार समिती लासलगाव निफाड, आवक सदुसष्ट क्विंटल, किमान दर दोन हजार दोनशे एक्कावन्न, कमाल दर दोन हजार आठशे एक, सर्वसाधारण दर दोन हजार चारशे नव्वद. बाजार समिती वाशिम, आवक सहाशे क्विंटल, किमान दर दोन हजार चारशे पंचवीस, कमाल दर दोन हजार सहाशे, सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे पन्नास. बाजार समिती शेवगाव, आवक एकशे एकोणपन्नास क्विंटल, किमान दर चोवीसशे, कमाल दर आवक सत्तर क्विंटल, किमान दर तीन हजार तीनशे वीस, कमाल दर तीन हजार तीनशे वीस व सर्वसाधारण दर देखील तीन हजार तीनशे वीस. बाजार समिती तुळजापूर, आवक एकशे वीस क्विंटल, किमान दर दोन हजार चारशे, कमाल दर दोन हजार सातशे, सर्वसाधारण दर दोन हजार सहाशे. बाजार समिती वाशिम, आवक सहाशे क्विंटल, किमान दर दोन हजार चारशे पासष्ट, कमाल दर दोन हजार सहाशे, सर्वसाधारण दर.